औरंगाबादमध्ये माणुसकीला काळीमा फासणारी घटना घडली आहे. जमिनीच्या वादातनं एका महिलेला विवस्त्र करून मारहाण केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. पोलीस मात्र आरोपींवर कारवाई करण्याऐवजी बघ्याची भूमिका घेत आहेत.
औरंगाबादमध्ये माणुसकीला काळीमा फासणारी घटना. जागेच्या वादातून महिलेला विवस्त्र करून मारहाण. अख्ख्या महाराष्ट्राची मान शर्मेनं खाली गेली. ही दृश्य अख्ख्या महाराष्ट्राची मान शर्मेनं खाली घालवणारी आहे. व्हिडिओत दिसणाऱ्या महिलेला जागेच्या वादातून मारहाण केली आहे. ही महिला मदतीसाठी दयायाचना करत होती, मात्र कुणीही तिच्या मदतीला धावलं नाही. महिलेचे नातेवाईक असलेले धनंजय वाघ, मुरलीधर वाघ, बाबूराव वाघ, रामदास वाघ यांनी हे हैवानी कृत्य केलं. अंगावर कपडे नसल्यानं महिलेला झाकण्याचा प्रयत्न करणाऱ्या ग्रामस्थांनाही या आरोपींनी पिटाळून लावलं. बाराशे स्क्वेअर फुटाच्या जागेसाठी या आरोपींनी हे नीच कृत्य केलं.
आता मी धमकी देऊ राहिले सर, तुझ्या पोराला संपवलं बिगर राहणार नाही म्हणते मी.
हा,
हे प्याले हे प्याले इतकं घेईन म्हणतो मी, इतकं दादागिरी करू राहिला सर तो.
इतका पैसा आहे म्हणतो माझ्याजवळ.
वाळूचे टिप्पर आहे म्हणतो मी, वाळूचे टिप्पर खाली तुला गार्डन म्हणतो.
पीडित महिलेनं सिल्लोड पोलीस ठाण्यात धाव घेतली, मात्र पोलीस तक्रार नोंद करून घेत नसल्याचा आरोप पीडितेनं केलाय.
प्रॉपर्टीचा वाद आहे सर, माझ्या वडिलाच्या नावावर आहे, आईला भाऊ नाही आम्हाला. आणि त्याने खोटे नाटे करून त्यानेच गुन्हा पहिले आमच्यावर कोर्टात नेलं, दाखल करेल. आम्ही काहीच केलेलं नव्हतं सर.
या प्रकरणात पोलिसांची भूमिकाच एकूण संशयास्पद आहे, कारण महिलेला विवस्त्र करून मारहाण केल्याचं या व्हिडिओत स्पष्ट दिसतंय, मात्र तरीही हे आरोपी मोकाट आहेत. या आरोपींची महिलेला विवस्त्र करण्याची हिंमत होतेच कशी? त्यांना कायद्याची भीती राहिलेली नाही का? आणि अशा दुःशासनांची नांगी वेळीच ठेचून काढली पाहिजे, तर आणि तरच असं कृत्य परत करण्याची हिंमत होणार नाही. Irfan Mohammed, Saam T V, Aurangabad.